देशभरातील सगळेच विरोधी पक्ष सध्या जातीनिहाय जनगणनेची मागणी करत आहेत. तर बिहार या राज्याने याची पूर्तता देखील करून झालेली आहे. सोबतच कर्नाटक आणि तेलंगणा यांसारखी राज्य या मागणीकडे अग्रेसर होताना आपल्याला दिसत आहेत. तर सोनिया गांधी यांनी महिला आरक्षणासंदर्भात लोकसभेत भाषण करताना महिला आरक्षणासाठी जातनिहाय जनगणना करण्याची मागणी केली होती. काँग्रेसतर्फे लोकसभेत पहिल्यांदाच अशी प्रकारची मागणी करण्यात आलेली होती. भारतात ब्रिटिश राजवटीत 1872 मध्ये जनगणना सुरू झाली. सन 1931 पर्यंत ज्या ज्यावेळी इंग्रजांनी भारताची जनगणना केली त्यामध्ये जाती संदर्भातील माहितीची नोंदणी करण्यात आली. नमस्कार मित्रांनो, Spectrum Academy या स्पर्धा परीक्षांना समर्पित असणाऱ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 1951 मध्ये जेव्हा भारताने पहिली जनगणना केली तेव्हा केवळ अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या लोकांचे जातीच्या आधारे वर्गीकरण करण्यात आले. तेव्हापासूनच भारत सरकारने धोरणात्मक निर्णय म्हणून जातीनिहाय जनगणना थांबविली आहे आणि सर्वोच्च न्यायालयानेही या विषयाशी संबंधित प्रकरणांमध्ये दुजोरा दिला आहे की कायद्यानुसार जातीनिहाय जनगणना करण्यात येऊ शकत नाही, कारण संविधान लोकसंख्येला मान्यता देते, जात किंवा धर्म विचारात घेत नाही. 1980च्या दशकात अनेक प्रादेशिक राजकीय पक्षांचा उदय झाला. त्यांचे राजकारण जातीवरच आधारित होते. तेव्हापासून परिस्थिती बदलू लागली. राजकारणातील तथाकथित उच्चवर्णीयांच्या वर्चस्वाला आव्हान देण्याबरोबरच या पक्षांनी तथाकथित खालच्या जातींना सरकारी शैक्षणिक संस्था आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षण देण्यासाठी सुरुवात केली. सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या जातींना आरक्षण देण्याच्या मुद्द्यावर भारत सरकारने 1979 मध्ये मंडल आयोगाची स्थापना केली. मंडल आयोगाने इतर मागासवर्गीयांना आरक्षण देण्याची शिफारस केली होती, परंतु ही शिफारस 1990 मध्येच लागू होऊ शकली. यानंतर देशभरात खुल्या वर्गातील विद्यार्थ्यांनी तीव्र निदर्शने केली. जातीय जनगणनेचा विषय आरक्षणाशी जोडला गेल्याने राजकीय पक्षांनी वेळोवेळी मागणी लावून धरण्यास सुरुवात केली. अखेर 2010 साली मोठ्या संख्येने खासदारांनी जातीनिहाय जनगणनेची मागणी केल्यावर तात्कालीन काँग्रेस सरकारला ते मान्य करावे लागले. 2011 मध्ये सामाजिक आर्थिक जातीनिहाय जनगणना करण्यात आली होती, परंतु या प्रक्रियेत संकलित झालेली माहिती उघड करण्यात आलेली नाही. याच प्रकारे 2015 मध्ये जातीनिहाय जनगणना करण्यात आली होती. या जनगणनेतील आकडेवारीही कधी उघड करण्यात आली नव्हती.
2011 मध्ये झालेल्या जातीनिहाय जनगणनेची आकडेवारी जाहीर का करण्यात आली नाही? जुलै 2022 मध्ये केंद्र सरकारने संसदेत सांगितले की 2011 मध्ये करण्यात आलेल्या सामाजिक आर्थिक जातीनिहाय जनगणनेमध्ये प्राप्त झालेली जातीनिहाय आकडेवारी जाहीर करण्याचा कोणताही विचार नाही. याच्या काही महिन्यांआधी 2021 मध्ये एका वेगळ्या प्रकरणाच्या सुनावणीच्या वेळी सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आलेल्या प्रतिज्ञापत्रात केंद्राने म्हटले होते की 2011 मध्ये करण्यात आलेल्या सामाजिक आर्थिक जातीनिहाय जनगणनेमध्ये अनेक उणिवा होत्या. यात संकलित करण्यात आलेली आकडेवारीमध्ये अनेक चुका होत्या आणि ही आकडेवारी निरुपयोगी आहे. केंद्राचे म्हणणे होते की 1931च्या पहिल्या जनगणनेनुसार भारतातील जातींची संख्या 4147 होती, तर 2011 मध्ये केलेल्या जातीच्या जनगणनेनुसार जातींची एकूण संख्या 46 लाखांहून अधिक नोंदवली गेली. 2011 मध्ये केलेल्या जातीनिहाय जनगणनेतील आकडेवारीविषयी सांगताना महाराष्ट्राचे उदाहरण केंद्राने दिले. महाराष्ट्रातील अनुसूचित जाती, जमाती आणि इतर मागासवर्गीय गटात मोडणाऱ्या जातींची संख्या 494 होती, तर 2011 मध्ये केलेल्या जनगणनेमध्ये महाराष्ट्रातील एकूण जातींची संख्या 4,28,677 नोंदवली गेली. त्याचप्रमाणे केंद्र सरकारचे म्हणणे होते की जातीनिहाय जनगणना करणे प्रशासकीय पातळीवर कठीण आहे. प्राध्यापक सतीश देशपांडे दिल्ली विद्यापीठात समाजशास्त्र हा विषय शिकवतात आणि ते सुप्रसिद्ध समाजशास्त्रज्ञ देखील आहेत. सतीश देशपांडे म्हणतात, राष्ट्रीय पातळीवर जातीनिहाय जनगणना आज ना उद्या तर करावीच लागेल, पण प्रश्न हा आहे की याला कुठवर थांबवता येईल. राज्य अनेक प्रकारच्या अपेक्षा ठेवून ही जातनिहाय जनगणना करत आहेत. काही वेळी जेव्हा त्यांच्या राजकीय अपेक्षांची पूर्तता झाली नाही तर काही वेळा या प्रकारच्या जनगणनेतून मिळालेली आकडेवारी जाहीर केली जात नाही. कर्नाटकमध्ये करण्यात आलेल्या जातीनिहाय जनगणनेचे उदाहरण देत म्हणतात की जातीनिहाय जनगणना अत्यंत उत्साहात करण्यात आली. तांत्रिकदृष्ट्या ही चांगली जनगणना होती, पण या जनगणनेची आकडेवारी जाहीर करण्यात आली नाही. हे प्रकरण राजकीय डावपेचात अडकले. एका गटाला वाटले की त्यांचा फायदा होईल, दुसऱ्या गटाला वाटले की त्यांचे नुकसान होईल. अलाहाबादमधील गोविंद वल्लभपंत सामाजिक विज्ञान संस्थेत कार्यरत असलेले प्राध्यापक बद्रीनारायण म्हणतात, जे पक्ष जातीनिहाय जनगणना करून त्याची आकडेवारी जाहीर करत नसतील तर त्यांना एखादी भीती किंवा आकडेवारीमधील अपूर्णता हे त्यांचे कारण असते. अनेक जातींनी सोशल मोबिलिटी साध्य केली आहे, त्यांची श्रेणी निश्चित करणे सोपे नसते. वादाला सामोरे जावे लागू नये यासाठी सुद्धा आकडेवारी जाहीर केली जात नाही. प्राध्यापक देशपांडे यांच्यानुसार पुढे काय होईल हे सांगणे कठीणच आहे, पण जातीनिहाय जनगणनेची मागणी एक न्याय मागणी आहे आणि त्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे. ते म्हणतात, जातीनिहाय जनगणना करण्यात हे तांत्रिक अडथळे सांगितले जातात, तो एक अडथळा निर्माण करण्याचा प्रकारच आहे. क्लिष्ट गोष्टींची गणना आपल्या जनगणनेसाठी नवीन नाही. तांत्रिकदृष्ट्या हे पूर्ण शक्य आहे. सन 2001 मध्ये असलेले जनगणना आयुक्त डॉक्टर विजय नुन्नी यांनी स्पष्टपणे म्हटले आहे की जनगणना करण्याचे तंत्र या प्रकारची जनगणना करण्यासाठी सक्षम आहे. जातीनिहाय जनगणनेचा लाभ काय होईल? जातीनिहाय जनगणनेच्या बाजूने आणि विरोधात अनेक प्रकारचे मुद्दे मांडले जातात. जातीनिहाय जनगणनेच्या समर्थनार्थ मांडला जाणारा सर्वात मोठा मुद्दा म्हणजे या जनगणनेतून मिळालेल्या आकडेवारीच्या आधारे समाजातील ज्या गटाला कल्याणकारी योजनांची जास्त गरज आहे त्यांच्यापर्यंत सरकारला या योजना पोहोचवू शकेल. प्राध्यापक देशपांडे असेही म्हणतात, एक युक्तिवाद असा आहे की जातीनिहाय जनगणना कायदेशीर ठरेल, कारण कल्याणकारी योजनांची आकडेवारी उपलब्ध असेल तर त्यांची तयारी अधिक चांगल्या पद्धतीने करता येईल. हा युक्तिवाद कितपत योग्य आहे हे पाहावे लागेल, कारण फक्त आकडेवारी असल्यामुळे कल्याणकारी योजनांमध्ये वाढ होईल आणि त्यांच्या अंमलबजावणीमध्ये सुद्धा वाढ होईलच. पण विश्लेषक असेही म्हणतात की आरक्षणाची मर्यादा 50% ठेवण्याचे निश्चित करण्यात आले होते. या मर्यादेकडे EWS आरक्षणाच्या बाबतीत दिल्या गेलेल्या निकालाने कानाडोळा झाला. प्रोफेसर बद्रीनारायण म्हणतात, जातीनिहाय जनगणनेमुळे सामाजिक लोकशाही मजबूत होईल असा युक्तिवाद केला जात असेल तर अशा प्रकारच्या जनगणनेमुळे जे सामाजिक विभाजन होते यावर तोडगा काय, असाही प्रश्न विचारला जातो. विरोधी पक्षांच्या युक्तिवादानुसार जातीनिहाय जनगणनेमुळे एकता आणि बळकट होईल आणि लोकांना लोकशाहीमध्ये वाटा मिळतील, पण या गणनेमुळे समाजात जातीय ध्रुवीकरण वाढेल अशी भीती सुद्धा अनेकांना वाटते. यामुळे लोकांमधील परस्पर संबंधांवर परिणाम होऊ शकतो. जातीनिहाय जनगणनेबद्दल भाजपला कोणती चिंता आहे? विश्लेषकांनुसार जातीनिहाय जनगणनेमुळे प्रादेशिक राजकीय पक्षांना राजकीय फायदा होईल असे वाटत आहे आणि भाजपला तेवढेच नुकसान होईल असा अंदाज केला जात आहे. प्राध्यापक बद्रीनारायण म्हणतात, भाजप स्वतःला सर्वांना सोबत घेऊन जाणारा पक्ष म्हणवतो. असे असताना समाजातील कोणताही वर्ग त्यांच्या विरुद्ध जाण्याची शक्यता निर्माण करणारा कोणताही मुद्दा ते उचलणार नाहीत. भाजप या मुद्द्याला सरळ सरळ डावलू पण शकत नाही. म्हणून भाजप एक मध्यम मार्ग अवलंबतो. त्यांना वाटते की जातीनिहाय जनगणनेमुळे हिंदू समाज अजून जास्त जातींमध्ये विभागला गेला तर त्यांचे नुकसान होईल. ते म्हणतात, दुसरीकडे प्रादेशिक पक्षांचे पूर्ण राजकारण जाती ध्रुवीकरणावर आधारित आहे. त्यांना वाटते की जातीनिहाय जनगणनेमुळे समाज अजून जातींमध्ये विभागला गेला तर त्यांचा राजकीय फायदा होऊ शकेल.
प्राध्यापक सतीश देशपांडे यांचीही अशीच धारणा आहे. ते म्हणतात, भाजपचा सगळा कार्यक्रमच हिंदू एकजुटीवर अवलंबून आहे, म्हणून हिंदूंच्या एकींवर त्यांनी भर देणे साहजिकच आहे. त्यांना समस्त हिंदू अशी अखंड ओळख निर्माण करायची आहे. त्यात जातीमुळे दरी निर्माण होईल आणि त्यांचे नुकसान होईल. पण प्राध्यापक देशपांडे असेही म्हणतात की भाजपची पकड सध्या घट्ट आहे. हे पाहता ते जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेऊ शकतात. ते म्हणतात, माझ्या मते भाजपची नक्कीच गैरसोय होईल, पण सध्याच्या परिस्थितीत त्यांच्यासमोर कोणतीही प्रतिस्पर्धी नाही. त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास कदाचित सर्वोच्च पातळीवर आहे आणि या परिस्थितीत तेही जोखीम घेऊ शकतात. भाजपने दूरदृष्टी दाखवली तर तेही जोखीम घेतील. सर्वात मोठा प्रश्न हाच आहे की भारतात जातीनिहाय जनगणना करण्याची खरंच गरज आहे का? अनेक समाजशास्त्रज्ञ आणि विश्लेषकांच्या मते समाजातून जाती नष्ट करायच्या असतील तर जातीमुळे मिळणारे विशेषाधिकार आधी नष्ट केले पाहिजेत. त्याचप्रमाणे वंचित वर्गाची ओळख निश्चित करावी लागते. जेव्हा सर्व जातींबद्दल अचूक आकडेवारी आणि माहिती उपलब्ध असेल तेव्हाच हे करणे शक्य होईल आणि हे फक्त जातीनिहाय जनगणना करूनच साध्य होऊ शकेल. दुसरीकडे हाही युक्तिवाद केला जातो की कल्याणकारी योजनांचा लाभ वंचित गटांपर्यंत पोहोचवला गेला पाहिजे आणि वंचित गट निश्चित करण्यासाठी जातीनिहाय जनगणना उपयुक्त ठरेल. तिसरा मुद्दा हा शिक्षण संस्था व नोकऱ्यांमध्ये दिल्या जाणाऱ्या आरक्षणाची कक्षा मिळण्याचा आहे. यासाठी सुद्धा विश्वासार्ह आकडेवारीची आवश्यकता आहे. ही आकडेवारी जातीनिहाय जनगणनेतूनच मिळू शकते. तर मित्रांनो, जातीनिहाय जनगणनेबद्दल आपले काय मत आहे? नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि अशा नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Spectrum Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.